Tharla Tar Mag या मालिकेत आतापर्यंत तुम्ही पाहिलं की महिपतचं सत्य बाहेर काढण्यासाठी अर्जुन आणि सायली ज्या ठिकाणी 22 वर्षांपूर्वी अपघात झाला होता तिथेच सापळा रचतात. आजच्या म्हणजे 5 डिसेंबरच्या भागात प्रतिमा आणि महीपत ज्या जंगलात अपघात झाला होता तिथे समोरासमोर येतात. प्रतिमा एक जळतं लाकूड हातात घेते. एवढा मोठा अपघात घडवूनही तू जिवंत वाचलीस, पण 22 वर्षांनंतर का होईना तू मरणार माझ्याच हातून, असं महीपत प्रतिमाला म्हणतो. हे ऐकताच प्रतिमाला सगळा भूतकाळ आठवतो. हे सगळं सायली झाडामागे लपून पाहत असते. महीपत त्याच्या गुन्ह्याची कबुली देतो. हा अपघात कसा झाला, त्याने प्रतिमाचं कुटुंब संपवण्यासाठी काय काय केलं हे सगळं तो बोलतो. हे बोलत असतानाच सायलीलाही भूतकाळ आठवतो आणि ती अस्वस्थ होते. आपण प्रयत्न करूनही हे मेले नाहीत म्हणून महीपत चिडलेला असतो, पण आज प्रतिमाला संपवणार म्हणून तो तिच्यावर बंदूक रोखतो. त्यावेळी प्रतिमा त्याला तुझा आमच्याशी काहीही संबंध नसताना का मारलं असं विचारते. तेव्हा ही सुपारी कुणी दिली होती याची कबुली महीपत देणार तितक्यात त्याचा गुंड धावत येतो. त्याला पाहून सायलीही हातात जळतं लाकूड घेते आणि प्रतिमाच्या पाठीशी उभी राहते. तो गुंडही सायलीवर बंदूक रोखतो. अर्जुनही तिथे पोहोचतो. महिपतचा एक गुंड चैतन्याच्या डोक्यात वार करून त्याला बेशुद्ध करतो. सायली आणि प्रतिमा महिपतच्या जाळ्यात अडकल्या हे पाहून अर्जुनला काय करावं हे सुचत नाही. तेवढ्यात बंदुकीचा आवाज होतो. पोलीस तिथे पोहोचतात. Arjun Sayali आणि प्रतिमाला घेऊन बाहेर पडतो. पोलीस महिपतला अटक करणार तेवढ्यात महिपतचे गुंड पोलिसांवर गोळीबार करतात. त्यांच्यात चकमक होते आणि महीपत पोलिसांच्या तावडीतून निसटतो. दुसरीकडे रविराज पोलीस स्टेशनमध्ये 22 वर्षांपूर्वी घडलेल्या अपघाताचा पुरावा शोधत असतो. त्यावेळी त्याच्या लक्षात येतं की फाईलमध्ये ज्या ड्रायव्हरने अपघात केलाय त्याचे सर्व तपशील कुणीतरी गायब केलेले असतात. तितक्यात अर्जुनचा त्याला फोन येतो. अर्जुन घडला प्रकार सांगतो. अर्जुन पुन्हा एकदा जंगलात जातो तेव्हा त्याला बेशुद्ध अवस्थेत पडलेला चैतन्य सापडतो. तो त्याच्या तोंडावर पाणी मारून त्याला शुद्धीवर आणतो. तिथे पडलेल्या महिपतच्या गुंडांना पोलीस ताब्यात घेतात आणि अर्जुनने जंगलात लपवलेले 5 कॅमेरे पोलीस ताब्यात घेतात. त्यातले 3 कॅमेरे महिपतच्या गुंडांनी फोडलेले असतात. त्यामुळे 2 कॅमेऱ्याचंच फुटेज पोलिसांच्या हाती लागतं. दुसऱ्या दिवशी पहाटे सायली, प्रतिमा आणि रविराज सुभेदारांच्या घरी पोहोचतात. त्यांची अवस्था पाहून सर्वांनाच अनेक प्रश्न पडतात. तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्यही तिथे येतो. चैतन्याला मार लागलेला पाहून घरचे घाबरतात. कोणत्या तरी मोठ्या संकटातून हे परतलेत याचा अंदाज बांधून कल्पना त्यांची दृष्ट काढते. नंतर अर्जुन आणि सायली सर्वांना घडला प्रकार सांगतात. दुसरीकडे नागराज लंगडत त्या जंगलातून बाहेर पडतो. जंगलात अर्जुनपासून लपताना त्याचा पाय मुरगळतो. तो रस्त्यावरती येऊन लिफ्ट मागतो तेव्हा नेमकी प्रिया त्याच्या मदतीला धावते. आगामी भागात आपण पाहू की महीपत अपघाताविषयी बोलत असताना सायलीला त्रास का होतो हे तिला कळत नाही. या अपघाताशी माझा नेमका काय संबंध आहे असं ती अर्जुनला विचारते. लवकरच सायलीलाही तिच्या भूतकाळाचं सत्य कळेल. तेव्हा पाहायला विसरू नका Tharla Tar Mag फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी मालिका विश्वातील ताज्या अपडेट्स, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
आगीला घाबरणाऱ्या प्रतिमा आत्यांनी चक्क शेकोटीतनं लाकूड उचललं आणि महीपत समोर उगारलं. आणि हे सगळं कुठे? जिथे त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात वाईट गोष्ट घडली.
महीपत त्याचा कबुली जबाब देत होता आणि मला गरगरायला लागलं. पण मला का गरगरलं असेल? आपण हे सगळं तर प्रतिमा आत्या आणि रविराज काकांसाठी करतोय ना, मग माझा या सगळ्याशी काय संबंध असेल?